नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल. आजचा विषय आहे तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या पुढील काही काळामध्ये, दिवसांमध्ये आणखीन काही नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे, याला आपण पाहू शकताल, ऐकू शकसाल.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धाय जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य. पहिला आहे दुःख आहे, दुसरा आहे दुःखाचे कारण, तिसरा आहे दुःखांचा अंत आणि चौथा आहे दुःखांच्या अंताकडे नेण्याचा जाण्याचा मार्ग. तर दुःख जे आहे, तर दुःख हे जन्म, मृत्यू, आजारपण या काही अशा जीवनामधल्या बाबी आहे की ज्यामुळे आपल्याला दुःखच दुःख आपल्या जीवनामध्ये आहे. दुसरं आहे दुःखाचे कारण, तृष्णा, वासना यापासून उद्भवणारे जे कारण आहे त्या कारणामुळं ह्या सर्व गोष्टी घडतात. तिसरा आहे दुःखांचा अंत. दुःखांचा अंत करायचा म्हटलं तर आपण तृष्णेच्या आहारी न जाता त्या दुःखापासून आपण त्याचा अंत करू शकतो. आणि चौथा आहे त्या दुःखाच्या अंताकडे नेण्याचा मार्ग, जो तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेला आहे, आर्य अष्टांगिक मार्ग. तर बघा, हे चार आर्य सत्य ज्याने ज्याने जाणले तो दुःखापासून दूर होण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते दुःखातून मुक्त झालेले आहे. तथागतांनी सांगितलेले पंचशील, अष्टशील, अष्टांगिक मार्ग याचं आपण जीवनामध्ये पालन करायचं आहे. दुःखाचा जे दुःख आपल्याला आपल्या जीवनामध्ये उद्भवणार आहे त्यापासून अलिप्त होण्याचं आपल्याला जे मूळ कारण आहे की जसं आपण पंचशिला धारण करून, अष्टशील धारण करून त्याचं पालन करायचं आहे. तृष्णा, मनामध्ये उद्भवणाऱ्या वारंवार तृष्णा की एकमेकांबद्दल असलेले दोष, एकमेकाप्रती असलेला लाभ किंवा मनामध्ये असलेला क्रोध, हिंसा यापासून आपण अलिप्त राहायचं आहे. त्यानंतर दुःखातून दुःखाचा अंत यामुळे होईल. आणि शेवटचं जे आहे अष्टांगिक मार्ग, म्हणजे दुःखातून मुक्त होण्याच्या अंताकडे जायचं. म्हणजेच काय की भगवान गौतम बुद्धांनी दिलेले अष्टांगिक मार्ग, त्या अष्टांगिक मार्गाचा आपण अवलंब करायचा आहे. प्रत्येक प्राणी हिंसावर प्राणी हिंसा न करता आपण सर्वांवर मैत्री भावना ठेवायची आहे. संपूर्ण प्राणीमात्रावर आपण दया, प्रेम, करुणा करायची आहे. आणि आपल्या वतीने जे जे काही पुण्यकर्म आपल्या हातून घडेल ते ते करायचे आहे. जसं उदाहरणार्थ तहानलेल्याला पाणी द्यायचं आहे, भोकलेल्याला अन्न द्यायचं आहे. आणि सर्वात मोठं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे की शिक्षणाप्रती जर कोणी वंचित राहत असेल वंचित राहत असेल त्या विद्यार्थ्यांना आपण पूर्णपणे मदत करायची आहे. कारण जर विद्यार्थी वर्ग घडला तर खूप मोठा असा भारत हा बौद्धमय होण्याकडे वाटचाल करल. बाबासाहेबांनी पाहिलेले स्वप्न हे पूर्णत्वास नेण्याकडे आपली ही प्राथमिक जबाबदारी आहे. तर या चार सत्याचा आपण सर्वांनी अवलंब करायचा आहे आणि आपल्या जीवनाला प्रगतशील कलाटणी द्यायची आहे. आणि आपण ज्या काही अंधश्रद्धेमध्ये डुबालेलो आहोत, बुडालेलो आहोत, त्याचा आपण निषेध करायचा आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या धम्माच्या मार्गावर आपण चालायचं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचं आपण पालन करायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.